कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण हे गणपती मूर्तीचे माहेरघर असले तरी येथील कारखान्यांमध्ये देवीच्या मूर्त्याही साकारण्याचे काम वर्षभर सुरू असते. त्यामुळे या मूर्त्या जगभर प्रसिद्ध आहेत. येत्या तीन ऑक्टोबरला घटस्थापना होणार असून अनेक मूर्तीचे रंगकाम, साजशृंगार, जरी घड्यांचे काम सुरू आहे. तर जवळपास आठ हजाराहून अधिक मूर्ती परदेशात रवाना झाल्या आहेत. शहरातील कासाराळी, कौंडातळे, कुंभाराळी, फणस डोंगरी यांसह तालुक्यातील अंतोरे, हमरापूर, जोहे, कळवे, तांबडशेत येथील कारखान्यांमध्ये देवीच्या मूर्ती दोन फुटापासून पाच ते सहा फुटांपर्यंत मूर्ती बनवल्या जात आहेत. या मूर्त्या तीन हजारापासून पुढे तीस ते पस्तीस हजारापर्यंत घाऊक दरात विकल्या जात आहेत. पेणमधील देवीच्या काही कच्च्या मूर्त्या Thailand, Malaysia, Singapore, America, New Zealand, Bangkok आदी देशात गणेश मूर्तीबरोबरच रवाना झाल्या आहेत. त्यामुळे गणेश मूर्तीबरोबरच देवीच्या मूर्तींनाही मागणी वाढली आहे. यंदा साधारणपणे आठ ते दहा हजार मूर्ती परदेशात रवाना झाल्या असून आठ फुटाच्या मूर्तींना तीस ते पस्तीस हजार रुपये मोजावे लागत आहेत. गणेश मूर्तीप्रमाणे पेणमधील देवींच्या मूर्तींनाही परदेशात मोठी मागणी आहे. नवरात्रोत्सव काही दिवसांवर आल्याने मूर्ती बनवण्यासाठी कारागिरांची लगबग सुरू आहे.
चारशे ते पाचशे मूर्ती बनवतो. माझ्या मूर्ती दरवर्षी थायलंड, मॉरिशस, दुबई ह्या ठिकाणी जात असतात. तर त्या मे जूनमध्ये जात असतात, पण त्यांच्या मूर्ती अगोदर पाठवायला लागतात. आणि आता आपल्या महाराष्ट्रात मुंबई, पुणा, नाशिक, भिवंडी, त्यानंतर यू पीमध्ये माझ्या मूर्ती जात असतात. या देवीच्या मूर्तीला फार मागणी आता वाढलेली आहे. दिवसेंदिवस जोरजोरात होतो. मूर्तीला फार मोठी मागणी आहे. आणि आता नवीन पॅटर्न म्हणजे आता साडीवाली, साडी घातलेल्या देव्या, डायमंडवाल्या देव्या, असं वेगवेगळ्या प्रकारचे लोक मागत असतात. महाकाली देवी, महिषासुरी देवी, आणि एकविरा देवी, असे वेगवेगळ्या प्रकारच्या देव्या पण आम्ही बनवतो. अशा प्रकारे हा उत्सव फार मोठ्या प्रमाणात हल्ली होत असतो. त्यामुळे आमच्या देवीच्या मूर्तीला फार मोठी मागणी आलेली आहे.